नसे. पावनता जगी जीवसे देहाचिया लागी तो पाहता देह तरी अपवित्र तयाही पावन करी गुरुमंत्र आत्मा स्वतः सिद्ध सर्वत्र वस्तुरूप झालासे. बाह्य अभ्यंतरी अवघाची कोंदाटला परब्रह्म तोची तो बोले चाले तोची निज स्वभावे बोले बोले प्रेमप्रीती अमृतासी परेसर म्हणती ऐके तो आनंदे चित्ती सद्भाव उठे मनी तया. जे बोले ते प्रतिबंधक परिसे त्या होय सुखदायक न बोले लौकिक भेदिक परमार्था लागोनी काया वाचा मने जगा लागी सुख देणे ऐसे तयाचे वर्तने तोची विरक्त जाणावा. पुढे पाहुनी चालणे जीव मात्रासी राखणे सर्वा घटी जाणणे सदाशिव स्वरूप सदा शमदमी वर्तत अंतःकरणी शम इंद्रिये दमित अखंड वैराग्य भरित षटस्थल ब्रह्मबोधी सदा. ऐसा हा विरक्त पुरुष तोची तो परमात्मा अविनाश तद्रूप स्वयंप्रकाश शिवयोगी तो. जी वस्तू अगम्य अगोचर अव्यक्त अनंत अपरंपार ब्रह्मरूपाचे हे बीजांकुर घवघवीत विरुढले तोची शिवयोगी साचार उद्धरावया चराचर वर्ततसे महिवर ममाज्ञे करुणिया. जे का अद्वैत अनुपम अगोचर आणि अनाम जे अचल अलक्ष परब्रह्म तोची निस्सीम होऊनी असे. जो निजरूप अगम्य निर्गुण जो निर्मुक्त निरामय निरंजन तो परमपुरुष गुणनिधान ऐसाची होऊनी ठेला. तो निस्संग निर्लेप निष्प्रपंच जो निजरूप अनिर्वाच्य तोची सुनिश्चये साच होऊनी ठेला. तोची तद्रूप चिन्मात्रेक जो चिदानंद चित्प्रकाशक तोची समरस होऊनी एक राहे स्वरूपी सदा. ऐसे जे वीरशैव मार्गिक ते स्वयं स्वतंत्र सुखदायक तया मज नाही वेगळीक पार्वती सत्य जाणपा. ते मज क्षणभरी न विसरती मीही तैसाच तया प्रती म्हणून पूज्य सर्वाप्रती जाण देवी निश्चये. आम्ही तयासी ध्याऊ सदा तयाचे गुण गाऊ तया गुरुत्वे भाऊ आम्ही देवी सर्वदा. तो देव आम्ही भक्त तया ध्याऊ हृदयात आम्हा देवपण निश्चित तयाचे नियोगे. तो प्राणसखा आम्हा बहु त्याचे चरण हृदयी ध्याऊ तया वाचुनी न पाहू परवस्तू आणिक परशिव म्हणे तयासी तो अतीत व्यापकासी. आता बहु काय बोलणे आम्हासी मुकुटमणी होय तो तो सर्वासी गुरुरूप होय त्याचे भावे वंदिजो पाय तो तात्काळ उठोनी ठाय निजरूपची. स्थावर लिंगा जे ध्याती तया स्थावर गुरु म्हणती उपासनेची निजस्थिती कार्यकारण असे.
कर्म उपासने बांधुनी गाठी, जे सर्व काळ वाहती कंठी, न करी दुजी वाटा घाटी, चरलिंग त्या म्हणिजे, तोची जाणावा परशिव, गुरुमुखे घ्यावा अनुभव, आमुचा त्यावरी पूर्ण भाव, नसे परवस्तू आणिक, तो सर्वा गुरुरूप होय, त्याचे भावे वंदी जो पाय, तो तैसाची होऊनी जाय, निमग्न वस्तुरूपी. ऐसा जो श्री गुरुनाथ परम पावन पुनीत, जंगमरूपे वर्तत तारावया भक्ताते, तया सर्वस्वे भजावे, तनुमन धन अर्पावे, अन्न वस्त्रादिकी सेवावे, गुरुरूप म्हणोनिया तया सर्वस्वे भजावे, तनुमन धन अर्पावे, अन्न वस्त्र प्रेमे ओपावे, निष्काम बुद्धी ज्यासी वित्त विषय नाही, तेने अंगे सेवा करावी काही, सेवे शरीर निवेदिले जेही तत्पर होऊनी. ऐसी अंगे करिता सेवा, शिवपद प्राप्त होय जीवा. गुरु ते भाविता ब्रह्मभावा, तरी स्वये ब्रह्मची होय, ऐसा वेदांतीचा भाव. न गुरु न म्हणावा मानव, म्हणता दोष अभिनव, घडती सत्य जाणा. गुरु मनुष्य ऐसे भाविता, तरी दोष होय तत्वता, आपणइया ब्रह्मरूपता घडे केवी. म्हणून गुरु परब्रह्म भाविजे, मग आपणही ब्रह्म होईजे. श्री गुरु निज वस्तू जाणीजे, सेवा कीजे सद्भावे. मन बुद्धी वाचे जे जे कर्म होती, ते भक्तिवत्सल गुरुसी अर्पिती. जे शरीर प्राण अर्थ निवेदिती, तेची अधिकारी मोक्षासी. गुरु वाचुनी सर्वता, आणिक नेनती देवता. गुरुमंत्रविन तत्वता, फल नसे जापकासी. गुरु आज्ञे वेगळे न वर्तती, गुरु संतोष जे करीती, गुरुकृपा तेची निजमुक्ती सर्व काळ शिष्यासी. ऐसे जे गुरुभक्त पार्वती, तयाची अत्यंत मज प्रीती. ऐकोन संतोषली मूळ शक्ती, चरणी माथा ठेविला. म्हणे मी नेने या वर्मा, बरवा निरोपिला गुरु महिमा. धन्य धन्य विश्वकर्म भक्त विश्रामा, कृपा केली मजवरी. श्री गुरु महिमा सादर, ऐकता श्रोते चतुर, पावन होती सत्वर. भवार्णवापासुनी पुढे प्रश्न करील पार्वती, ऐकोन तोषेल पशुपती. इति अतिरहस्य उमे प्रती, निवेदिले शिवतो. इति श्री परमरहस्य सारामृत, शिवगौरी संवादी वर्तत. त्याची टीका करुणी प्राकृत, कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये शिवगौरी संवादे वीरशैव विरक्त लक्षण निरूपणं नाम तृतीयोऽध्याय गोडः. श्लोक 4 ओव्या 115.